नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, माझ्या मुलींची फरमाईश होती की त्यांना चिप्स खायचे होते, पण मी बाहेरचं त्यांना काहीही खायला देत नाही आहे, कारण त्यांना खोकला झालेला आहे. तर मी त्यांच्यासाठी आज क्रिस्पी आणि क्रंची अशा पद्धतीने बटाटा चिप्स बनवणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि मुलांना अगदी जास्त प्रमाणात आवडेल. ते बाहेरचं चिप्स तुमच्याकडून मागणार नाही आणि कोणत्या तेलापासून तळले गेलेले ते चिप्स असतात आपल्याला काही माहीत नाही, पण आपण घरामध्ये हेल्दी प्रकारे चिप्स बनवू शकतो आणि मुलांना हेल्दी हेल्दी खायला करून देऊ शकतो. त्यासाठी मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही बटाटा चिप्स बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर घरी जे बटाटे होते लहानच होते, तर त्या लहान बटाट्यांचे मी साल काढलेले आहेत आणि पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये आपण ठेवलेले आहेत बटाटे. कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवले होते, त्यामध्येच आपण अशा पद्धतीने चिप्स कट करून घ्यायचे आहेत. डायरेक्ट तेल चांगले गरम झाले की आपण त्या तेलामध्येच जे बटाटे आहेत साल सोलून ठेवलेले ते बटाटे आपण अशा पद्धतीने या मशीननी आपण किसून घ्यायचे आहेत चांगल्या प्रकारे. आणि हे बटाटे जे आहेत ते लहान होते, त्यामुळे याचा जो शेप आहे तो एकामेकाला चिकटला गेलेला आहे आणि चिप्सची जी साईज आहे ती देखील छोटी आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे बटाटे आणून तुम्ही हे चिप्स बनवू शकता, पण मला खूपच घाई गडबडीत हे बटाटे चिप्स बनवायचे होते, कारण मुलींना खायचे होते आणि त्यांनी बाहेरचं चिप्स खाण्यासाठी फरमाईश केली होती. तर मी तसं न करता तुम्ही बाहेरचं चिप्स खाऊ नका याकरता मी घरामध्ये जे बटाटे होते छोट्या छोट्या बटाट्यापासून असे क्रिस्पी आणि क्रंची चिप्स बनवलेले आहेत. तर तेल चांगले गरम झाले की मगच त्या तेलामध्ये आपण चिप्स सोडणार आहोत. तर हळूहळू याचा कलर जो आहे तो चेंज होते जाईल. ब्राऊन कलर आला की अगदी चांगल्या प्रकारे आपले बटाट्याचे चिप्स तळले जातील. तर अगदीच आपण ब्राऊन करायचे नाही आहेत, पण मी ब्राऊन केलेले आहे. तुम्हाला हवे त्या प्रमाणात तुम्ही ब्राऊन करून क्रिस्पी अशा पद्धतीने तुम्ही चिप्स तळून काढू शकता. तर अशा पद्धतीने मी पलटी मारून घेतलेले आहेत. बटाटे जे आहेत ते एकामेकाला चिकटले गेलेले आहेत, कारण आपण जेव्हा तेलामध्ये सोडलं तेव्हा एकावर एक पडले होते आणि ते चिकटले गेलेले आहेत. त्याला काहीच कोणताच प्रॉब्लेम नाही आहे, ते चांगले तळून निघतील आणि क्रिस्पी देखील होतील. तर हे ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण याला तळून घ्यायचं आहे छान प्रकारे. तर असे आपण वेगळे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे चिप्स आहेत ते चिकटलेले निघले जातील.
किंवा आपण तळून झाल्यानंतर देखील ते सेपरेट करू शकतो. तर खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने कलर आलेला आहे चिप्सला आणि चिप्स देखील छान पद्धतीने तळले गेलेले आहेत. तर घरच्या घरी हे चिप्स खायला खूपच छान आणि टेस्टी. बाहेरचे तुम्ही जे चिप्स आणता ते कोणत्या तेलामध्ये तळलेले आहेत आपल्याला काही माहीत नसतं आणि आपण प्रॉपर घरामध्ये चांगल्या तेलामध्ये मस्त अशा पद्धतीने कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी टेस्टी पोटॅटो चिप्स आपण बनवू शकतो. खूपच साधी सिंपल रेसिपी आहे, कोणत्याही प्रकारचा आपल्याला त्रास नाही बनवण्यासाठी. तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोणता मसाला हवा आहे तो तुम्ही ॲड करू शकता. तर मी यामध्ये फक्त मीठ लावलेलं आहे आणि कुरकुरीत असे क्रंची असे बटाटे चिप्स तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही बटाटे चिप्सची रेसिपी बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.